नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये जे सरांनी शंभर सराव प्रश्न घेतले आहे त्यातले आपण पन्नास संपवले आहेत दोन पार्ट्समध्ये, I think दोन का तीन पार्ट्समध्ये. आज आपण त्याचा पुढचा पार्ट घेणार आहोत, ज्याच्यात आपण एक्कावन्नपासून पुढचे प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, झारखंड राज्यात खालीलपैकी कोणता महोत्सव साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे सरहुल महोत्सव. झारखंडमध्ये सरहुल महोत्सव. व बाकीचे महोत्सव कुठे साजरे केले जातात बघा, भगोरिया महोत्सव मध्य प्रदेशमध्ये. हं? कसं लक्षात ठेवणार, म म काढल्यानंतर भल सोपं आहे काढायला, बरोबर, म्हणजे आणि <coughs> सेम सेम पण दिसतात, त्यावरून लक्षात ठेवा भगोरिया मध्य प्रदेश. हं, चिकन कालो महोत्सव गोवा, याचं कसं लक्षात ठेवा, गोची गोची झाली माझी हे सगळं करताना, मधल्यामध्ये माझी गोची होते असं, तो गोची शब्दावरून go for Goa, chi for chicken कालो महोत्सव. आणि हेमिस महोत्सव लडाखमध्ये. हां, हे हे लक्षात राहील कारण हेमिस नॅशनल पार्क आहे आपल्याला, त्यावरून आपण हेमिस महोत्सव कुठे लडाखमध्ये लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. <coughs> योग्य जोड्या लावा, जोड्या लगेच बघून घेऊ. तीन मे काय आहे, आंतरराष्ट्रीय बिबट्या दिन आहे. पाच मे जागतिक व्यंगचित्रकार दिन आहे. बारा मे पारितोषिक जागतिक परिचारिका दिन आहे. सोळा मे जागतिक कृषी पर्यटन दिन. पुन्हा सांगते, तीन मे आंतरराष्ट्रीय बिबट्या दिन, पाच मे जागतिक व्यंगचित्रकार दिन, बारा मे जागतिक परिचारिका दिन, सोळा मे जागतिक कृषी पर्यटन दिन. खाली अजून काही डेज दिले ते पण बघून घेऊया. सात मे जागतिक हास्य दिन, पंधरा मे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन, सतरा मे जागतिक उच्च रक्तदाब दिन आणि तेरा मे जागतिक कासव दिन. हां, सतरा मे जागतिक उच्च रक्तदाब दिन, तेवीस मे जागतिक कासव दिन. ठीक आहे, आता पुढे रिफ्लेक्शन्स हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर उत्तर आहे नारायण वाघुल यांनी. इतर पुस्तकं बघून घेऊ. टी एन शेषन यांचं पुस्तक आहे through the broken glass, Salman Rushdie यांचं आहे व्हिक्टरी सिटी आणि चेतना मारू यांचं आहे वेस्टर्न लेन. ठीक आहे, टी एन शेषन यांचं through the broken glass, Salman Rushdie Victory City, Chetna Maru Western Lane. ठीक आहे, पुढचा प्रश्न, दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगाने खालीलपैकी कोणत्या पक्षाचा राष्ट् राष्ट्रीय पक्षाचा दर्जा काढून घेतला नाही? आता आहे ना हा प्रश्न जरा बघा, त्यांनी काय विचारलंय, काढून घेतला नाही, म्हणजे मला थोडं प्रिंटिंग मिस्टेक वाटतंय. एक तर उत्तर बदलायला पाहिजे होतं किंवा प्रश्नाचं स्वरूप बदलायला पाहिजे होतं, कसं त्या पद्धतीने बघूया. आता बघा, दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाने खालीलपैकी कोणत्या पक्षाचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला नाही म्हणताय, काढून घेतला नाही. हां, आता हे ऑप्शन तुम्ही बघा आणि बरं वाचते मी. उत्तर त्यांनी काय दिलं आहे? भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष. ऑप्शन दोन आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि नॅशनल पीपल्स पार्टी. <coughs> आता स्पष्टीकरण बघा. दोन हजार तेवीसमध्ये निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षांचा दर्जा काढून घेतला म्हणतायत ते, तेव्हाच आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा बहाल केला. ठीक आहे, आता काढून घेतला नाही म्हटलं तर मग त्याच्यात एवढंच येईल का? भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष पण येईल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पण येईल, नॅशनल पीपल्स पार्टी पण येईल. जर काढून घेतला नाही असं त्यांनी विचारलं तर म्हणजे काय, एक, तीन आणि चार उत्तर येईल. पण जर प्रश्नच बदलला आपण, समजा आपण समजलं की प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल तर असा प्रश्न होऊ शकतो, दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाने खालीलपैकी कोणत्या पक्षाचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला? घेतला जर विचारलं तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष. बघा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचा दर्जा काढून घेतला म्हणजे एक तर उत्तर बदलावं लागेल जर हा प्रश्न तसाच ठेवायचा असेल तर, नाही तर प्रश्न बदलून मग उत्तर पण बदलतं. ठीक आहे, कळलं ना तुम्हाला मला काय सांगायचं होतं? नाही, कोणत्या पक्षाचा राष्ट्रीय दर्जा काढून घेतला नाही तर याच्यात फक्त हेच उत्तर नाही येणार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, याच हे पण येईल आणि हे पण येईल. म्हणजे भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि नॅशनल पीपल्स पार्टी हे तिन्हींचा काढून नाही घेतलाय. पण जर घेतला, कशाचा काढून घेतला विचारलं तर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा काढून घेतला असं. ठीक आहे, सध्या देशात सहा राष्ट्रीय पक्ष आहेत. यामध्ये काँग्रेस, भाजप, मार्क्सवादी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, बहुजन समाज पक्ष, नॅशनल पीपल्स पार्टी, आप या पक्षांचा समावेश होतो. पुन्हा एकदा सांगते, काँग्रेस, भाजप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, बहुजन समाजवादी पक्ष, नॅशनल पीपल्स पार्टी आणि आप. ठीक आहे, पुढे डॅश डॅश या दिवशी डॅश डॅश या दिवशी एच डी एफ सी लिमिटेडचे एच डी एफ सी बँकेत विलिनीकरण करण्यात आले. ती तारीख कोणती? एक जुलै दोन हजार तेवीस. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी एच डी एफ सी लिमिटेडचे एच डी एफ सी बँकेत विलिनीकरण करण्यात आले. स्पष्टीकरण, भारताच्या उद्योग क्षेत्रातील हे आजवरचे सर्वात मोठे विलिनीकरण आहे. या विलिनीकरणानंतर H D F C bank सर्वाधिक संपत्ती असणारे भारतातील खाजगी क्षेत्रातील अव्वल बँक ठरली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नीती आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्राने मित्रसंस्था स्थापन केली, याचे अध्यक्ष कोण असतात? त्याचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री. ठीक आहे. महाराष्ट्र नीती आयोगाच्या धर्तीवर कोणती केली महाराष्ट्राने? मित्र केली आहे. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन. उपाध्यक्ष कोण आहे? अजय आशर आणि राजेश क्षीरसागर. अजय आशर आणि राजेश क्षीरसागर. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये स्थापना झाली आहे. हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र. महाराष्ट्र हरित हायड्रोजन धोरणास सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता दिली. पुढे बघूया. हां बघा, जगद्गुरू आदिशंकराचार्य यांच्या पुतळ्याचे अनावरण डॅश डॅश या राज्यात करण्यात आले, तर कुठे? मध्य प्रदेशमध्ये. जगद्गुरू आदिशंकराचार्य यांच्या पुतळ्याचे अनावरण मध्य प्रदेशमध्ये करण्यात आले. महा मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आदिशंकराचार्य यांच्या एकशे आठ फूट उंचीचा पुतळा म्हणजे स्टॅच्यू ऑफ वननेस चे मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात ओंकारेश्वर येथे एकवीस ऑक् एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अनावरण केले. आता खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहे, नीट लक्षात ठेवा. जगद्गुरू आदिशंकराचार्य यांच्या पुतळ्याचे अनावरण कुठे केले? मध्य प्रदेशमध्ये केले. त्या पुतळ्याची उंची किती आहे? एकशे आठ फूट आहे. त्या पुतळ्याला नाव काय आहे? Statue of oneness. मध्य प्रदेशातल्या कुठल्या जिल्ह्यात? तर खंडवा जिल्ह्यात ओंकारेश्वर येथे. तारीख काय होती? एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस. आणि कोणी केलं? तर तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान. अशा विविध प्रकारे या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. पुढे एकोणसाठ नंबरचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा क्रिकेट वर्ल्ड कप खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? तर ऑस्ट्रेलिया संघाने जिंकला. तेराव्या क्रमांकाची विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पाच ऑक्टोबर ते एकोणावीस नोव्हेंबर दरम्यान भारतात पार पडली. ऑस्ट्रेलियाने भारतास हरवून सहाव्यांदा क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला. ऑस्ट्रेलियाने भारतास हरवून सहाव्यांदा क्रिकेट वर्ल्ड कप जिंकला. मालिकावीर विराट कोहली आणि सामनावीर ट्रॅव्हिस हेड. मालिकावीर विराट कोहली आणि सामनावीर ट्रॅव्हिस हेड. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार बावीस तेवीससाठी पाचवा अन्न सुरक्षा निर्देशांक प्रसिद्ध करण्यात आला. हे विधान बरोबर आहे आणि दुसरं विधान जे दिलं आहे ते चुकीचं आहे. पाचवा अन्न पाचवा राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकात मध्य प्रदेशने प्रथम स्थान पटकावले. तर विधान अ बरोबर आहे, ब चूक आहे. स्पष्टीकरण बघूया.
केरळ राज्याने प्रथम स्थान पटकावले. तिथे काय लिहिलं होतं? मध्य प्रदेश सरकारने, पण केरळ राज्याने प्रथम स्थान पटकावले. महाराष्ट्र व राजस्थान संयुक्तपणे आठव्या स्थानी आहे. महाराष्ट्राचं स्थान नीट लक्षात ठेवा, राजस्थानसोबत आठव्या स्थानी आहे महाराष्ट्र. सिंगल लाईनमध्ये प्रश्न विचारला तरी आपल्याला माहिती पाहिजे, महाराष्ट्र हा आठव्या स्थानी आहे राजस्थान राज्यासोबत. या निर्देशांकाची सुरुवात दोन हजार अठरा एकोणावीसपासून झाली. हा निर्देशांक भारतीय अन्न सुरक्षा आणि मादक प्र मानक प्राधिकरणद्वारे तयार करण्यात येतो. पुढचा प्रश्न, खालील विधाने नीट लक्षात घ्या. चुकीचे विधान ओळखायला लावलंय तर यापैकी एकही चुकीचं नाही, म्हणजे दोन्ही विधानं बरोबर आहेत. नाटोचे नवीन सरचिटणीस मार्क रूट बरोबर आहे. नेदरलँडचे नवीन पंतप्रधान डिक स्कूफ. पुढे बघूया. नेदरलँडचे माजी पंतप्रधान मार्क रूट यांची नाटोचे नवीन सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या जागी नेदरलँडचे नवीन पंतप्रधान म्हणून डिक स्कूफ यांची निवड करण्यात आली. ठीक आहे. पुढे, महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. कोणाची? ते प्यारे जिया खान यांची. स्पष्टीकरण, उपाध्यक्ष कोण होते? चेतन देढिया. स्थापना दोन हजार पाच साली. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाचा कार्यकाळ आयोगाचा कार्यभार स्वीकारल्यापासून पुढील पाच वर्षांकरिता असतो. ठीक आहे. National security guard N S जीच्या महासंचालकपदी नॅशनल सिक्युरिटी गार्ड एन एस जीच्या महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली. कोणाची? बी श्रीनिवासन. स्पष्टीकरण बघा, एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत महासंचालक म्हणून ते काम पाहतील. दहशतवाद विरोधी सुरक्षा दल आहे काय? National security guard N S G, Bharat सरकार गृह मंत्रालयाअंतर्गत. नंतर ब्रिगू श्रीनिवासन असं त्यांचं नाव आहे. मुख्यालय नवी दिल्लीला आहे. स्थापना एकोणावीसशे चौऱ्याऐंशीची आहे आणि टोपण नाव आहे black cat commando, black cat commando. नंतर खालील विधाने लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, राज्य शासनाचा पहिला वनभूषण पुरस्कार. राज्य शासनाचा पहिला वनभूषण पुरस्कार चैत्राम पवार यांना प्रदान करण्यात आला, बरोबर आहे. आणि राज्य शासनाचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतन रतन टाटा यांना प्रदान करण्यात आला. दोन्ही विधानं बरोबर आहे. स्पष्टीकरण बघा, वनभूषण पुरस्कार सुरुवात दोन हजार चोवीस, पुरस्कार स्वरूप वीस लाख. चैत्राम पवार धुळे जिल्ह्यातले आहे. उद्योगरत्न पुरस्कार सुरुवात दोन हजार चोवीस, स्वरूप पंचवीस लाख. उद्योगरत्न पुरस्कारास आता रतन टाटा यांचे नाव देण्यात आले. इथे मी थोड्या शॉर्टमध्ये लिहून दाखवलं आहे तुम्हाला, ते नीट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. ठीक आहे.
बघा, उद्योगरत्न आणि वनभूषण पुरस्कार दोघांची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये झाली आहे. वनभूषण पुरस्काराचा स्वरूप वीस लाख रुपये, उद्योगरत्न स्वरूप पंचवीस लाख रुपये. वनभूषण पुरस्कार प्राप्त पहिले विजेते चैत्राम पवार आणि उद्योगरत्न पुरस्कार प्राप्त रतन टाटा जी. रतन टाटाजी हे पहिले उद्योगरत्न पुरस्कार मिळवणारे ठरले. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा WISE W I S E सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर सफिना हुसेन यांना वाईज पुरस्कार. सफिना हुसेन एज्युकेट गर्ल्स या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला व दुसऱ्या भारतीय व्यक्ती. पहिल्या भारतीय महिला आहेत पण दुसऱ्या भारतीय व्यक्ती आहेत. यापूर्वी हा पुरस्कार प्रथमचे सहव्यवस्थापक माधव चव्हाण यांना दोन हजार बारामध्ये मिळाला होता. बघा, त्या पहिल्या सुफिना सफिना हुसेन पहिल्या भारतीय महिला आहेत पण दुसऱ्या भारतीय व्यक्ती आहेत. मग पहिला कोणाला मिळाला होता? प्रथमचे सहव्यवस्थापक माधव चव्हाण यांना दोन हजार बारामध्ये मिळाला. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? पाच लाख डॉलर आहे. संस्थापक शेख मोझा विथ नरसेन कतारचे. ठीक आहे. त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रात जागतिक पातळीवर वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी करणाऱ्या व्यक्तीस हा पुरस्कार दिला जातो. पुढचं बघा, लखपत दिदी योजनेची सुरुवात कधी करण्यात आली? तर दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपत दिदी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत तीन कोटी महिलांना स्वयंरोजगार चालू करण्यासाठी एक ते पाच लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी आर्थिक मदत केली जात आहे. ही योजना महिला बचत गटाशी जोडल्या गेलेल्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी चालू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणात महिलांना plumbing, L E D bulb बनवणे आणि ड्रोन चालवणे आणि दुरुस्ती करणे अशा अनेक प्रक अनेक कौशल्यांचे प्रशिक्षण दिले जाते. पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये लखपत दिदी संमेलन जळगाव येथे पार पडले. यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा लाख नवीन लखपत दिदींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. नीट कळतंय तुम्हाला? लखपत दिदी योजनेची सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी झाली. नंतर या योजनेअंतर्गत काय तीन कोटी महिलांना स्वयंरोजगार चालू करण्यासाठी एक ते पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी आर्थिक मदत केली जाणार आहे. आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला लखपत दिदी संमेलन जळगाव येथे घेण्यात आले. ठीक आहे. पुढचं, The Ad Astra fund हा जगातील पहिला परिपूर्ण स्वयंचलित निधी हैदराबाद येथे सुरू करण्यात आला. भारतातील अग्रगण्य गुंतवणूक सल्लागार कंपनी सावर्तने हा निधी सुरू केला. तेलंगणातील हैदराबाद येथे सुरू केला. त्यामध्ये गुंतवणुकीचे निर्णय घेण्यासाठी A R A R T he artificial intelligence संशोधन प्रणा प्रणाली वापरण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अनिवासी भारतीयांनी देशात पाठविलेले पैसे वर्षभरात सव्वीस टक्के वाढून दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षामध्ये सुमारे डॅश डॅश अब्ज डॉलर झाले. तर किती? एकशे बारा पॉईंट पाच अब्ज डॉलर झाले. प्रश्न पुन्हा नीट समजून घ्या. अनिवासी भारतीयांनी देशात पाठवलेले पैसे वर्षभरात सव्वीस टक्क्यांनी वाढून दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षामध्ये सुमारे किती झाले? एकशे बारा पॉईंट पाच अब्ज डॉलर झाले. ठीक आहे, आता बघा, भारत हा जागतिक स्तरावर सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश ठरला आहे. रेमिटन्समध्ये अमेरिकेचा सर्वाधिक तेवीस पॉईंट चार टक्के वाटा आहे. वर्षनिहाय भारताला प्राप्त रेमिटन्स. ठीक आहे, आता हे बघण्यापेक्षा इथे बघू. दोन हजार वीसला त्र्याऐंशी पॉईंट दोन अब्ज डॉलर, दोन हजार एकवीसला कमी झाला मग ऐंशी पॉईंट दोन, दोन हजार बावीसला लगेच वाढला एकोणनव्वद पॉईंट एक आणि आता दोन हजार तेवीसला एकशे बारा पॉईंट पाच. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. देशातील पहिल्या डिफेन्स फंडाची सुरुवात H D F C A M C यांनी केली. ठीक आहे, सुरुवात सोळा मे दोन हजार तेवीसद्वारे H D F C Asset Management Company Limited. देशातील पहिल्या डिफेन्स फंडची सुरुवात डॅश डॅश यांनी केली तर H D F C A M C यांनी केली. सुरुवात सोळा मे दोन हजार तेवीस H D F C Asset Management Company Limited. दोन हजार तेवीसच्या जागतिक भूक निर्देशांकामध्ये भारत एकशे अकराव्या क्रमांकावर आहे. क्रमांकच विचारला आहे त्यांनी, कितव्या? तर एकशे अकराव्या क्रमांकावर आहे. पण किती सालचा आहे? दोन हजार तेवीस सालचा. दोन हजार चोवीसच्या निर्देशांकात भारत एकशे पाचव्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीसचा विचारला तर सांगायचा एकशे अकरा आणि दोन हजार चोवीसचा विचारला तर एकशे पाचव्या क्रमांकावर. जगातील आठवे आश्चर्य अंगकोर वाट डॅश डॅश या देशात आहे तर कंबोडिया या देशात आहे. कंबोडियातील प्राचीन अंगकोर वाट मंदिराला जगातील आठवे आश्चर्य म्हणून घोषित करण्यात आले आहे. पुढे अयोग्य जोडी ओळखायची आहे तर अयोग्य जोडी काय आहे तर दोन हजार सत्तावीस हे महिला वर्ष. ही जी जोडी आहे ती अयोग्य जोडी आहे. ठीक आहे, आता योग्य जोड्या सगळ्या बघून घेऊ. दोन हजार चोवीस हे उंट वर्ष आहे. दोन हजार पंचवीस हिमनद्या संरक्षण वर्ष आहे. दोन हजार सव्वीस रेंजलँड आणि पशुपालकांचे वर्ष. दोन हजार चोवीस उंट वर्ष, दोन हजार पंचवीस हिमनद्या संरक्षण वर्ष, दोन हजार सव्वीस रेंजलँड पशुपालकांचे वर्ष. दोन हजार तेवीस भरडधान्य वर्ष. दोन हजार तेवीस काय आहे? भरडधान्य वर्ष आहे. आणि दोन हजार सव्वीस जागतिक महिला शेतकरी वर्ष. संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे सदर वर्ष साजरी केले करण्यात येतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण बहात्तराव्या प्रश्नापर्यंत आलेलो आहोत. पुढचे राहिलेले प्रश्न आपण नवीन व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.